श्री स्वामी समर्थ. आजची आपली कथा आहे धन्यवाद सासूबाई. साक्षी आणि अमितचं लग्न होऊन 2 महिने झाले होते. सुरेखाबाईंना वाटलं होतं की त्यांच्या घरात नवीन सून आल्यामुळे वातावरण अधिक आनंददायी होईल. पण अपेक्षापेक्षा खूप वेगळं घडत होतं. साक्षी ही एक उच्च शिक्षित, आधुनिक विचारांची मुलगी होती. तिचं शिक्षण मोठ्या शहरात झालं होतं आणि तिथल्या मुक्त विचारसरणीमध्ये ती वाढली होती. लग्नाआधीच तिला संयुक्त कुटुंब आवडत नाही असं वाटायचं. तिला असं वाटायचं की लग्नानंतर नवरा बायकोने स्वतंत्र राहावं आणि आपल्या पद्धतीनं जीवन जगावं. सुरेखाबाई मात्र पारंपरिक गृहिणी होत्या. घर चालवण्याचा 25-30 वर्षाचा अनुभव त्यांच्या हातात होता. त्यांना घरातल्या सगळ्यांचं भलं हवं होतं. त्यांना मुलगा आणि सून आपल्या संस्कृतीनुसार राहावे, घरातल्यांना मान द्यावा, परंपरा जपाव्यात असं वाटत होतं. लग्नाच्या दुसऱ्याच दिवशी साक्षीला सकाळी उशिरा उठल्यामुळे सासूबाईंनी तिला हलक्याशा टोमण्याने जागं केलं. "अगं साक्षी, नव्या सुनेने घरातील जबाबदारी स्वीकारायला हवी. लवकर उठायची सवय लावून घ्यायला हवी." साक्षीच्या चेहऱ्यावर नाराजी उमटली. "आई, मी रात्री उशिरा झोपते. सकाळी उशिरा उठण्याची मला सवय आहे. मी उशिरा उठूनही माझं सगळं काम व्यवस्थित करते." सुरेखाबाई काही बोलल्या नाहीत, पण त्यांचा चेहरा गंभीर झाला. त्या मनात म्हणाल्या, अजून नवीन आहे, हळूहळू समजेल. एका रविवारी साक्षीने सुरेखाबाईंना सांगितलं की ती बाहेरून ऑर्डर करून नाश्ता करणार आहे. घरात स्वयंपाक करून खाण्यात काय हरकत आहे? सुरेखाबाईंनी विचारलं. "आई, बाहेरचं खाणं चालतं ना? रोज रोज स्वयंपाक करून कशाला त्रास घ्यायचा?" सुरेखाबाईंना मनातून वाईट वाटलं. त्यांना त्यांच्या काळातल्या संस्काराची आठवण झाली. त्यांचा विश्वास होता की घरचं जेवण हे पवित्र असतं आणि घरच्या हातच्या पदार्थात प्रेम असतं. पण त्या शांत राहिल्या. साक्षीला मात्र सासूबाई जुनाट विचारांच्या वाटू लागल्या. तिला त्यांचं बोलणं रुचत नव्हतं. तिला असं वाटायचं की आपण शिक्षित आहोत, आपल्याला कोणी शिकवण्याची गरज नाही. एके दिवशी संध्याकाळी कुटुंबात सगळे सदस्य जमले होते. अमितचे काका-काकू, दीर-नणंद आणि काही जवळचे नातेवाईक भेटायला आले होते. घरात सगळीकडे गप्पा सुरू झाल्या होत्या. अशा वेळेस साक्षी सहजपणे आपल्या आधुनिक विचारसरणीबद्दल बोलू लागली. आजच्या काळात स्त्रियांना फक्त घरात राहून काम करायचं असतं, असं अजूनही अनेक लोकांना वाटतं. पण खरं पाहायला गेलं तर आता वेळ बदलली आहे. मुलींनी स्वतःच्या निर्णयावर जगायला हवं. जुन्या विचारसरणीमुळेच अनेक समस्या होतात. साक्षीच्या या वाक्यामुळे घरात शांतता पसरली. सुरेखाबाईंसकट अनेक ज्येष्ठ मंडळींनी एकमेकांकडे पाहिलं. काहींनी मान हलवली, काहींनी मात्र नापसंती व्यक्त केली.
सुरेखाबाईंनी हळूच विचारलं, "साक्षी, तुला असं वाटतं की जुन्या लोकांच्या विचारांमुळेच समस्या होतात?" साक्षीने सरळ उत्तर दिलं, "होय. आजच्या काळात मुलींना फक्त स्वयंपाक आणि घरकामासाठी बंधनात ठेवणं चुकीचं आहे. जुन्या पद्धतीने जगायचं नसतं. तुमच्या काळात असं असेल, पण आम्हाला आमचं स्वातंत्र्य हवं." साक्षीच्या या बोलण्यावर सुरेखाबाई दुखावल्या. त्यांना वाटलं की साक्षीने अप्रत्यक्षरित्या त्यांना जुनाट आणि मागासलेल्या विचारांची म्हटलं होतं. "साक्षी, आम्ही कधी तुला बंधनात ठेवलं का?" सुरेखाबाई नरम स्वरात म्हणाल्या. "आई, मी फक्त एकूणच परिस्थिती सांगत होते. पण खरं सांगायचं तर तुमचेही विचार करणं जुनंच आहे. सून म्हणजे मुलीसारखी असते असं म्हणतात, पण तुम्हाला त्यांच्यावर नियंत्रण ठेवायचं असतं." आता घरात प्रचंड तणावाचं वातावरण निर्माण झालं. अमितच्या काकूने हळूच पतीला बोलावलं. ते म्हणाले, "अगं, नवीन पिढीचा विचार वेगळा असतो. आपण यावर फार चर्चा करू नये." पण साक्षी तिथेच थांबली नाही. "माझ्या स्वातंत्र्यावर कोणीही बंधन घालू शकत नाही. मी माझ्या इच्छेनुसार जगणार आणि मला कशासाठीही कोणाची परवानगी लागत नाही." साक्षीचा हा आक्रमक स्वर आणि तिच्या शब्दांतला रोष पाहून अमित देखील अस्वस्थ झाला. त्याने तिला गप्प बसण्याचा इशारा केला, पण तिने त्याकडे दुर्लक्ष केलं. "अमित, मी चुकीचं बोलते का? तुला वाटतं का की मी चुकीची आहे?" तिने अमितला विचारलं. अमित अडखळला, कारण त्याला दोन्ही बाजू समजत होत्या. तो आईलाही दुखवू इच्छित नव्हता आणि पत्नीच्या स्वातंत्र्यावरही बंधन घालायचं नव्हतं. "साक्षी, तुला हवं ते करण्याचा अधिकार आहे, पण कुटुंबात राहायचं असेल तर आदर ठेवावा लागतो," तो शांतपणे म्हणाला. "आदर ठेवणं आणि दबून राहणं यात फरक आहे अमित. मी कुणाच्या सांगण्याने माझ्या आयुष्याचे निर्णय घेणार नाही." सुरेखाबाईंना हे ऐकून फार दुःख झालं. त्या नेहमी सून म्हणजे मुलगीच असते असं मानत होत्या. पण आज त्यांना जाणवलं की साक्षी त्यांना आई मानायला तयार नव्हती. "साक्षी, मी फक्त तुझ्यासाठी चांगलं असावं म्हणून बोलत होते. तुला माझ्या शब्दांचा त्रास झाला असेल तर मी माफी मागते. पण प्रत्येक गोष्टीत स्वातंत्र्य असलं तरी कुटुंबात नाती जपायला लागतात." साक्षी मात्र आपल्या ठाम विचारांवर होती. तिला वाटत होतं की सुरेखाबाई तिच्या स्वातंत्र्यावर बंधन घालत आहेत. अमितच्या काकूंनी गुपचूप पतीला म्हणाल्या, "अहो, आपल्या घरात शांतता हरवलीय. सुनेने सासूला असे शब्द बोलणे चूक आहे. आपल्या काळात असं कधीच झालं नसतं. घरातील वयोवृद्ध मंडळीही शांत होती. सगळ्यांना कुटुंबात एवढा वाद होईल असं वाटलं नव्हतं." अमितला समजत नव्हतं की तो आईच्या बाजूने उभं राहावं की पत्नीच्या.
साक्षीने मग ठाम शब्दात निर्णय घेतला. अमित, आपण वेगळं राहायला हवं. आता सगळे स्तब्ध झाले. वेगळं राहण्याचा प्रस्ताव साक्षीने उघडपणे मांडला होता. सुरेखाबाई दुःखी झाल्या, पण त्यांनी काहीही बोलायचं टाळलं. त्यांच्या डोळ्यात पाणी आलं, पण त्यांनी कुणालाही ते पाहू दिलं नाही. त्या फक्त एवढंच म्हणाल्या, "ठीक आहे साक्षी, तुम्हाला जे योग्य वाटतं ते करा." अमित मात्र गोंधळलेला होता. आई, तू असं नको म्हणू. मी. नाही अमित, तुझी पत्नी जे म्हणते ते तिला योग्य वाटतं. मी आता बोलणार नाही. साक्षी आनंदी झाली की अखेर तिला तिच्या इच्छेनुसार स्वतंत्र राहता येणार होतं. पण तिला हे समजत नव्हतं की तिने एका आईच्या भावनांवर घाव घातला होता. घरात झालेल्या गोंधळानंतर अमित आणि साक्षी वेगळं राहण्याचा निर्णय घेतात. सुरेखाबाई त्यांच्या या निर्णयाने मनातून तुटून जातात. पण त्यांनी काहीही विरोध केला नाही. त्या फक्त एवढंच म्हणाल्या, "तुम्हाला जसं योग्य वाटतं तसं करा. देव तुमच्या संसारात सुख-शांती ठेवो." साक्षी मात्र आनंदी होती. तिला वाटलं की आता कोणीच तिच्या आयुष्यात नाक खुपसणार नाही. ती मोकळेपणाने जगू शकेल. साक्षी आणि अमितच्या शहराच्या मध्यवर्ती ठिकाणी एक सुंदर फ्लॅट भाड्याने घेतला. मोठी बाल्कनी, आधुनिक स्वयंपाकघर, अलिशान फर्निचर. तिने तिच्या स्वप्नातील घराची कल्पना प्रत्यक्षात आणली. साक्षीला आता हवं तसं जगता येणार होतं. तिची सकाळ उशिरा सुरू व्हायची. नाश्ता ऑर्डरवर यायचा. स्वयंपाकाची जबाबदारी तिने पार टाकून दिली होती. "वा, आता कुठे खरं स्वातंत्र्य मिळालं," ती स्वतःशीच म्हणाली. अमितला मात्र सगळं थोडं अस्वस्थ वाटत होतं. घरात काहीतरी कमी असल्यासारखं वाटत होतं. आईचं प्रेम, कुटुंबाचं उबदार वातावरण. पण त्याने साक्षीला काहीच सांगितलं नाही. सुरुवातीचे काही दिवस साक्षीला खूप आनंद झाला. पण नंतर तिला जाणवायला लागलं की स्वतंत्र राहणं इतकं सोपं नाही. घरकामाचं ओझं, घरात सगळी कामं करायला हवी होती. रोज कामवाली बाई यायची, पण तिलाही लक्ष द्यावं लागायचं. घर आवरायचं, कपडे धुवायचे, जेवण बनवायचं, हे सगळं आता कोणतीही मदतीचा हात नसताना तिला करावं लागायचं. नोकरी आणि घर दोन्ही सांभाळणं तिला कठीण जात होतं. ऑफिसच्या तणावानंतर घरी आल्यावर जेवण बनवायचा त्राणही तिला उरत नव्हता. सुरुवातीला तिने बाहेरचं जेवण ऑर्डर केलं, पण त्याचा आरोग्यावर परिणाम होऊ लागला. अमितलाही हे पटत नव्हतं. अमित विचार करू लागला. आधी आईने सगळ्या जबाबदाऱ्या घेतल्या होत्या. आता मात्र अमितलाही घरकाम करावं लागत होतं. सुरुवातीला त्याने मदत केली, पण तोसुद्धा थकायला लागला. तो ऑफिसमधून आला की शांतपणे बसायचा. साक्षीने काहीतरी खायला दिलं नाही तर तो उपाशी झोपायचा.
साक्षीला आता जाणवत होतं की घरी राहून सुरेखाबाई किती जबाबदाऱ्या उचलत होत्या. आता स्वतःला सगळं करायला लागल्यावर तिला कळू लागलं की ती त्यांच्या कष्टांची किती किंमत कमी लेखत होती. एका दिवशी साक्षी ऑफिसला निघाली होती. अमित आधीच निघून गेला होता. ती घाईत होती आणि अचानक तिच्या पायऱ्या उतरताना तिचा पाय घसरला आणि ती जोरात खाली कोसळली. साक्षीला प्रचंड वेदना झाल्या. लोक तिला मदतीसाठी धावून आले. तिच्या पायाला जबर दुखापत झाली होती. तिला तातडीने हॉस्पिटलमध्ये नेलं गेलं. डॉक्टरांनी तपासून सांगितलं, "तुमच्या पायाला फ्रॅक्चर झालं आहे. किमान 2 महिने विश्रांती घ्यावी लागेल. चालता येणार नाही." साक्षी हादरली. ती स्वावलंबी होती. तिला कोणी मदत करावी हे तिला आवडत नव्हतं. पण आता काहीच पर्याय नव्हता. अमित हॉस्पिटलमध्ये धावत आला. तो तिच्या प्रकृतीबद्दल काळजीत होता. "साक्षी, आता घरी कोण सांभाळेल तुला?" साक्षी गप्प राहिली. तिच्या मनात पहिल्यांदा विचार आला, आई असत्या तर? दुसऱ्या दिवशी अमितने घरी येऊन पाहिलं तर कोणीतरी साक्षीच्या कपाळावर हलकेच हात फिरवत होतं. साक्षीने डोळे उघडले आणि आश्चर्यचकित झाली. समोर सुरेखाबाई होत्या. "आई!" साक्षीच्या डोळ्यात पाणी आलं. "अगं वेडे, आईला मुलीला संकटात सोडून देता येतं का?" त्या प्रेमाने म्हणाल्या. साक्षीला काही सुचेनासं झालं. जिच्यावर तिने इतका रोष धरला होता, तिला जुन्या विचारसरणीचं म्हणत अपमान केला होता, तीच आज तिच्या मदतीला आली होती. सुरेखाबाईंनी साक्षीला पुन्हा मुलीप्रमाणे सांभाळायला सुरुवात केली. तिला वेळच्या वेळी औषध द्यायच्या, तिच्यासाठी गरम गरम जेवण बनवायच्या. तिला समजावत बसायच्या. काही न बोलता फक्त तिची काळजी घ्यायच्या. साक्षीला हे बघून अपराधी वाटायला लागलं. तिला सुरेखाबाईंनी कधीच त्रास दिला नव्हता. उलट तिनेच त्यांना ओळखायला उशीर केला होता. एका रात्री साक्षीने सुरेखाबाईंना हळूच विचारलं, "आई, तुम्हाला आमच्यावर इतका राग आला असेल तरी तुम्ही आम्हाला सोडून का नाही दिलं?" सुरेखाबाई हसल्या आणि म्हणाल्या, "मुलं चुकली तरी आई त्यांना सोडत नाही गं. प्रत्येक आईची माया अशीच असते. आई ही आईच असते. तिच्या प्रेमाला अटी नसतात." साक्षीच्या डोळ्यातून पाणी आलं. तिला मनात अपराधीपणाची जाणीव झाली. "आई, मी तुम्हाला फार त्रास दिला. माझं वागणं चुकीचं होतं. मला माफ करा." सुरेखाबाई तिला जवळ घेत म्हणाल्या, "तू माझी मुलगी आहेस. मुलांनी चुकल्यावर त्यांना समजावून घ्यायचं असतं आणि सोडून द्यायचं असतं." साक्षीने त्यांचे हात घट्ट पकडले. तिच्या मनात पहिल्यांदाच त्यांच्याप्रती खरी ममता जागी झाली होती. साक्षीच्या मनात आता भावनांची मोठी लाट उसळली होती. ती ज्या आईला जुन्या विचारसरणीची समजून अपमान करत होती, आज त्याच आईने संकटात तिची सावलीसारखी काळजी घेतली होती. तिच्या हृदयात अपराधीपणाची जाणीव झाली होती.
साक्षीला अजूनही चालता येत नव्हतं. तिच्या पायाला पूर्ण आराम लागणार होता. तिच्या रोजच्या गरजा सुरेखाबाईंनी प्रेमाने पुरवल्या. एका दुपारी साक्षी विचारात हरवून गेली होती. तिने हळूच विचारलं, "आई, तुम्हाला आमच्याकडून इतका अपमान सहन करावा लागला. आम्ही तुम्हाला एकटीला सोडलं, तरीही तुम्ही आमच्याकडे कशा आल्या?" सुरेखाबाई हसल्या आणि म्हणाल्या, "मुलगी चुकली तरी आई तिच्यावर रागावत नाही गं. आई मुलांना कधीच सोडत नाही." त्या क्षणी साक्षीच्या डोळ्यात पाणी आलं. तिने सुरेखाबाईंचे हात हातात घेतले. "आई, मी फार चुकीची होते. मी तुमचं प्रेम ओळखू शकले नाही. पण आता मला समजतंय, तुम्ही फक्त सासू नाही, माझ्या आईसारख्याच आहात." सुरेखाबाई हसल्या आणि तिला मायेने कुरवाळलं. त्या क्षणी साक्षीच्या मनात आईबद्दल खरी आपुलकी जागी झाली होती. अमित मात्र अजूनही संभ्रमात होता. सुरुवातीला स्वतंत्र राहण्याचा निर्णय त्याचाही होता, पण आता आईकडे पाहून त्याच्या मनात अपराधी भावना निर्माण झाली होती. एका रात्री त्याने आईकडे बघत विचारलं, "आई, तू खूप मोठ्या मनाची आहेस. पण आम्ही तुला इतकं दुखावलं, तरीही तू आमच्यावर प्रेम करतेस." सुरेखाबाईंनी हलकं हसत उत्तर दिलं, "अरे, प्रेमाला अट नसते रे. मी फक्त एवढंच म्हणेल, तुमच्या चुका समजल्या हेच माझ्यासाठी खूप आहे." अमित विचारात पडला. आईचा त्याग आणि मोठेपणा त्याच्या लक्षात येऊ लागला. साक्षीचा पाय आता हळूहळू बरा होऊ लागला होता. पण तिच्या मनात अजूनही एक मोठी लढाई सुरू होती. तिला जाणवत होतं की स्वातंत्र्य मिळालं तरी आईच्या रूपात असलेल्या आधाराशिवाय घर म्हणजे केवळ रिकामी खोकी असतात.
एक दिवस तिने.
अमितशी बोलण्याचा निर्णय घेतला. "अमित, आपण वेगळं राहायचा निर्णय घेतला, पण खरंच आपण सुखी झालो का?" अमित गप्प होता. त्यालाही मनात प्रश्न पडला होता. "आईकडे बघ ना, तिने किती मोठं मन केलंय. आपण मात्र तिच्या प्रेमाची किंमत ओळखू शकलो नाही. मला असं वाटतंय की आपण खूप मोठी चूक केली." अमित तिचं बोलणं ऐकत होता. शेवटी त्याने हळूच विचारलं, "मग आता काय करूया?" साक्षीने सुरेखाबाईंना हळूच विचारलं, "आई, आम्ही परत आपल्या घरी येऊ का?" सुरेखाबाई आश्चर्याने तिच्याकडे पाहत होत्या. "म्हणजे? आई, तुमच्याशिवाय ते घर नाही. तुम्ही नसताना आम्हाला खऱ्या अर्थाने कुटुंबाचं महत्त्व कळालं. मी तुमच्यावर केलेल्या चुकीसाठी तुम्हाला माफीही मागायची आहे." सुरेखाबाईंना आनंद झाला, पण त्यांनी विचारलं, "आणि तुला परत जुन्या गोष्टींचा त्रास नाही होणार?" साक्षी हसली आणि म्हणाली, "आई, आता मला कळलंय की तुमच्या अनुभवाचं आणि शिकवणीचं महत्त्व किती मोठं आहे. मी आता नवीन साक्षी आहे." अमितही पुढे आला आणि म्हणाला, "हो आई, आम्ही आता खरंच शिकलोय. आम्ही परत घरी आलो तर आम्हाला खरंच सुख वाटेल." सुरेखाबाईंच्या डोळ्यात आनंदाश्रू तरळले. मुलांनो, समजून घ्यायला उशीर झाला तरी हरकत नाही. शेवटी प्रेम हेच जिंकतं.
साक्षी आणि अमित अखेर सुरेखाबाईंच्या घरी परत आले. घरात पुन्हा एकदा एकत्र कुटुंबाचं सुख दिसू लागलं. पण ही गोष्ट इतक्या सहज संपणारी नव्हती. साक्षीने मनातून आईला स्वीकारलं होतं, पण आता तिला त्या नात्यात अधिक गुंतायचं होतं. घरी परतल्यानंतर घरात पूर्वीसारखा वाद नव्हता, पण साक्षी अजूनही थोडीशी संकोचली होती. ती आता आईला आदराने वागवत होती, पण अजूनही त्यांच्यासोबत मनमोकळेपणाने बोलायला धजावत नव्हती. आईला मदत करायची तिची इच्छा होती, पण स्वयंपाकात लक्ष घालणं, घरात कुणाशी प्रेमानं बोलणं हे तिच्यासाठी अजूनही नवीन होतं. एक दिवस सकाळी सुरेखाबाईंनी पाहिलं की साक्षी ओटा पुसत होती. त्या हसल्या आणि म्हणाल्या, "अगं, मी करते ना, तुला काम करायची गरज नाही." साक्षी थोडी ओशाळली, पण म्हणाली, "नाही आई, मला करायचंय. मी तुमच्यासारखी सगळं काम करू शकणार नाही, पण हळूहळू शिकेल." सुरेखाबाई आनंदाने म्हणाल्या, "हेच तर हवं होतं. एकमेकांना समजून घेतलं की घर खरं घर वाटतं." साक्षीचं ऑफिसही व्यवस्थित सुरू होतं. पण अचानक एक मोठं संकट आलं. त्या महिन्यात कंपनीला मोठा तोटा सहन करावा लागला. काही कर्मचाऱ्यांना काढून टाकायचं ठरलं होतं आणि दुर्दैवाने साक्षीचं नाव त्या यादीत होतं. साक्षीला ऑफिसमधून कळवलं गेलं की पुढच्या महिन्यापासून तिची नोकरी संपणार आहे. ती हादरली. स्वतंत्र राहण्याची सवय झालेल्या साक्षीसाठी आर्थिक स्थैर्य गमावणं हे मोठा धक्का होतं. तिला काय करावं कळेना. ती घरी आली, पण आईसमोर काही बोलायची हिंमत झाली नाही. दुसऱ्या दिवशी सकाळी साक्षी शांतपणे बसली होती. तिच्या चेहऱ्यावरून स्पष्ट दिसत होतं की काहीतरी बिनसलंय. सुरेखाबाईंनी विचारलं, "साक्षी, काय झालं गं? आज अशी शांत का?" साक्षी थोडा वेळ गप्प राहिली, पण शेवटी तिने आईसमोर सगळं सांगून टाकलं. "आई, माझी नोकरी गेली. आता पुढे काय करू कळत नाही. मी इतक्या मेहनतीने करिअर घडवलं, पण एका झटक्यात सगळं संपलं." सुरेखाबाई शांतपणे तिचं ऐकत होत्या. त्यांनी विचारलं, "आता तुझं पुढचं पाऊल काय?" "माहिती नाही. नवीन नोकरी शोधेल, पण काहीच नक्की नाही." आई हसल्या आणि म्हणाल्या, "साक्षी, तू खूप हुशार आहेस. पण कधी कधी नियती आपल्याला वेगळ्या मार्गावर नेते. तुझी नोकरी गेली म्हणजे काहीतरी नवीन करण्याची संधी मिळाली असंही समज." साक्षी विचारात पडली. "म्हणजे?" "तू किती दिवस स्वतःचं काही करायचं असं म्हणत होतीस. आता वेळ आली आहे. कधी कधी आपल्याला संधी संधीसारखी दिसत नाही, ती संकटाच्या रूपात येते." साक्षीला आईचं म्हणणं पटत होतं. तिला स्वतःचा बिझनेस सुरू करायचा होता, पण स्थिर नोकरीमुळे ती धोका पत्करण्यास घाबरत होती. आता मात्र वेगळ्या दृष्टिकोनातून गोष्टी पाहायची वेळ होती. त्या रात्री साक्षी आणि सुरेखाबाई गप्पा मारत बसल्या होत्या. पहिल्यांदाच त्या दोघींमध्ये खरी संवादाची भावना होती. "आई, तुम्ही कसं इतकं सकारात्मक राहता?
तुम्ही खूप मोठ्या संकटातून गेलात, पण तरीही कधीच खचला नाहीत. सुरेखाबाई हसल्या आणि म्हणाल्या, कारण मला माहिती आहे की वाईट वेळ येते, पण ती कायम राहत नाही. फक्त मन घट्ट ठेवायचं. साक्षीला आतून खूप हलकं वाटलं. तिने आईच्या खांद्यावर डोकं ठेवलं आणि म्हणाली, आई, मला वाटतं मी खूप उशिरा शिकलं, पण आता मला कळतंय की तुमच्या अनुभवाची किंमत काय आहे. सुरेखाबाईंनी तिला मायेने जवळ घेतलं आणि म्हणाल्या, शिकायला कधीच उशीर होत नाही बाळा. साक्षीला आता समजलं होतं की तिची नोकरी गेली असली तरी हीच तिच्यासाठी नवीन संधी असू शकते. त्या दिवशी संध्याकाळी तिने अमितला आणि आईला बोलावलं आणि आपला निर्णय सांगितला. मी स्वतःचं काहीतरी करायचं ठरवलं आहे. अमित आणि आई एकमेकांकडे पाहू लागले. म्हणजे? अमितनं विचारलं. माझं कधीपासून एक स्वप्न होतं, स्वतःचा क्लोदिंग ब्रँड सुरू करायचा. पण आधी कधी धाडसच झालं नाही. आता मला तुमची मदत लागेल. सुरेखाबाईंनी आनंदाने तिच्याकडे पाहिलं आणि म्हणाल्या, हे फार छान आहे. पण तुला ठरवावं लागेल की कुठून सुरुवात करायची. साक्षीला त्यांच्या शब्दात खूप ताकद वाटली. बिझनेस सुरू करणं सोपं नव्हतं. साक्षीने मार्केट रिसर्च केला, पण आर्थिक पाठबळ नव्हतं. अमितने विचारलं, साक्षी, गुंतवणूक कशी करणार? ती शांत बसली. मग ती हळूच आईकडे वळली. आई, तुम्ही मला मदत कराल का? सुरेखाबाईंनी विचारलं. माझी मदत म्हणजे? माझ्या कल्पना तुमच्या अनुभवाने समृद्ध होतील. मी जरी नवीन असले तरी तुमच्या समजुतीने माझं काम सोपं होईल. सुरेखाबाई हसल्या आणि म्हणाल्या, अगं, हे तर माझं भाग्यच. त्यांनी त्यांचे काही जुने दागिने विकून तिला पहिल्या टप्प्यासाठी मदतीचा हात दिला. साक्षीने तिचा पहिला कलेक्शन लाँच केला. पण मार्केटमध्ये टिकायचं असेल तर नाव आणि प्रसिद्धी आवश्यक होती. सुरेखाबाईंनी तिला सुचवलं की लोकांपर्यंत पोहोचायचं असेल तर सोशल मीडियाचा उपयोग कर. साक्षीला कल्पना आवडली. तिने इंस्टाग्राम, फेसबुकवर तिच्या ब्रँडचा प्रचार सुरू केला. पहिले काही आठवडे खूप कठीण गेले. ऑर्डर्स कमी होत्या. आई, मला खरंच जमेल का? सुरेखाबाईंनी तिच्या पाठीवर हात ठेवला. संकटं येणारच, पण तू मागे हटायचं नाही. चुकांतून शिक आणि पुढे जा. एके दिवशी एका प्रसिद्ध यूट्यूबरने तिच्या डिझाईन्सचं कौतुक केलं. ऑर्डर्स वाढू लागल्या. ग्राहकांचे चांगले रिव्ह्यू मिळू लागले. अमितही तिच्या यशाचं कौतुक करू लागला. साक्षी, तुझी मेहनत यशस्वी होतेय. आता तुला कुणी थांबवू शकत नाही. साक्षीने सुरेखाबाईंना मिठी मारली आणि म्हणाली, आई, हे सगळं तुमच्यामुळेच शक्य झालं आहे. साक्षीच्या यशाला ग्रहण लागलं जेव्हा एका मोठ्या ब्रँडने तिच्या डिझाईन्स कॉपी करून विकायला सुरुवात केली.
ती अस्वस्थ झाली. "आई, माझं सगळं हरवतंय." सुरेखाबाईंनी तिला थांबवलं. "नाही गं, लढ. तुझं नाव तुझं आहे. कायदेशीर मार्गाने लढाई कर." साक्षीने वकिलांचा सल्ला घेतला. काही महिन्यांच्या संघर्षानंतर तिला न्याय मिळाला. एका दिवशी साक्षी आणि सुरेखाबाई अंगणात बसल्या होत्या. साक्षीने त्यांचा हात हातात घेतला आणि म्हणाली, "आई, मी तुम्हाला पहिल्यांदा समजून घेतलं नाही, पण आज मला कळतंय की तुम्हीच माझा खरा आधार आहात." सुरेखाबाईंनी तिच्या डोक्यावरून हात फिरवला आणि म्हणाल्या, "सून नाही, मुलगी आहेस तू." साक्षीने स्वतःचं यश मिळवलं, पण तिला हे माहीत होतं की त्यामागे आईची सावली होती. आज ती केवळ सून नव्हती, तर आईच्या प्रेमाने घडलेली एक जबाबदार मुलगी होती. तुम्हाला ही कथा कशी वाटली हे कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा. कथा आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.